भाजपला निवडणूक आयोगाच्या मदतीने निवडणुका जिंकाव्या लागतात. याचा अर्थ भाजपचे वाईट दिवस सुरू झाले. त्यामुळं फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना युतीची ऑफर दिली तेव्हा मागे बसलेल्या राणेंचं तोंड बघायचं होतं. ते मनात बोलत असतील, अरे हे काय चाललंय, युती झाली तर आम्ही कुठं जायचं, कुठं तोंड काळं करायचं. आता युतीची चर्चा करायला अमित शहा, फडणवीस नाही तर चक्क नरेंद्र Modi मातोश्रीवर आले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. ठाकरेंचे आमदार घेतले, कार्यकर्ते घेतले, पक्ष घेतला, चिन्ह घेतलं, एवढी नाटकं करून पण भाजपला कोणी विचारत नाही म्हणून ठाकरेंकडे कटोरा घेऊन परत आले आहेत अशी चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे.
देश पातळीवर राजकारणामध्ये काय घडतंय, देश पातळीवर म्हणजे केंद्र पातळीवर आणि महाराष्ट्राचं राजकारण आणि देश पातळीचं राजकारण याच्यामध्ये हिंदी विश्लेषक, हिंदी पत्रकार नेमकं काय पाहत आहेत हे तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. बिहारमध्ये निवडणुका होऊ घातल्यात, आंध्रामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि देशाचं राजकारण म्हणजे केंद्रातली सत्ता याच्यामध्ये एक नानी फॅक्टर आहे. नानी फॅक्टर म्हणजे नायडू आणि नितीश फॅक्टर, हा नानी फॅक्टर केंद्रामध्ये महत्वाचा आहे. आता महाराष्ट्राचं राजकारण याला कशा प्रकारे कलाटणी देतंय पहा. देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यामध्ये एक संवाद रंगला. देवेंद्र फडणवीसांनी मिश्किलपणे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना म्हटलं की उद्धवजी, आता 29 पर्यंत तुम्हाला कुठलाही स्कोप नाही, म्हणजे आमचं सरकार काय 29 पर्यंत पडत नाही, पण होय तुम्हाला मात्र इकडे यायचं असेल तर त्याचा मात्र विचार होऊ शकतो. पण हे सगळं बोलण्याचा आणि हा टायमिंग, कारण भारतीय जनता पक्ष टायमिंग साधण्यामध्ये अतिशय माहीर आहे. तुम्ही हा प्रसंग एकदा पहा.
आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल. म्हणजे
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असाल, फडणवीसांच्या अगदी मागेच नितेश राणे बसले होते आणि त्या नितेश राणेंच्या तोंडावर जरी हसू असलं तरी मनामध्ये एक धस्स झालं होतं, अरे नेमकं हे काय म्हणतायत, मग आमची जागा काय राहिली, आम्ही कुठे जायचं, आम्हाला कुठे तोंड काळं करायचं, एवढं पण सांगा. त्या नितेश राणेंच्या मनामध्ये त्यावेळेस काय चाललं असेल मी चांगलं समजू शकतो. महत्वाचं हे आहे की हे सगळं ऐकल्यानंतर कमळी आणि कमळीच्या नेत्यांमध्ये एक खदखद सुरू झाली. कालचं तुम्ही रामदास कदमाचं पण स्टेटमेंट पहा. मी काही ते दाखवण्याचा अजिबात प्रयत्न करणार नाही, या व्हिडिओला मला कुठेही घाणेरडं गालबोट लावायचं नाही. रामदास कदमाने काय सांगितलं माहितीये का, आमच्या शुभेच्छा आहेत, देवेंद्र फडणवीस हुशार आहेत, त्यांना माहितीये कोणासोबत थांबायचं. किती म्हणजे आदित्य साहेब म्हणतायत की आम्ही आमच्या नियोजित कार्यक्रमाप्रमाणे तिथे आलेलो आहोत, मी माझ्या कार्यक्रमासाठी आलोय, ते त्यांच्या कार्यक्रमासाठी आलेत. पण ही खदखद किती. आणि खरं तर याची सुरुवात कुठून झाली माहितीये, त्या दिवशी म्हणजे अंबादासजी दानवे साहेबांच्या त्या निरोप समारंभावेळी त्यावेळेस जे फोटो सेशन झालं, एकनाथ शिंदे खुर्ची पकडण्यासाठी पळत सुटलेत.
खुर्ची कुठेतरी जाते का, कोणी खुर्ची घेतंय का? आणि त्याच वेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख ज्यावेळेस तिथून त्यांची ग्रँड एंट्री होते, तिथे तुम्ही पाहिलं असाल देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि अजित पवार आणि त्यानंतर राम शिंदे, हे तीनही तीन चार महत्वाचे पदाधिकारी जे जे त्या खुर्च्यांवर बसले होते सारेच्या सारे उठून उभे राहिले. हा आहे मान शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा. ही खदखद, या खदखदीची सुरुवात कुठून होते तर ती इथून होते. 56 आमदार असलेल्या गटाच्या मुख्य नेत्याची किंमत आणि 20 आमदार असलेल्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची किंमत काय आहे हे उभ्या महाराष्ट्राने त्या दिवशी पाहिलं. त्यामुळे अशा व्यक्तीच्या बाजूच्या खुर्चीवर बसणं सुद्धा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी टाळलं. आता विचार करा, भारतीय जनता पक्षाचे अचानक स्वर कसे बदलले, एवढी मुलायमता भारतीय जनता पक्षाच्या स्वरामध्ये का आलेली आहे? मी जसं सुरुवातीलाच सांगितलं, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं, नानी फॅक्टर, नायडू आणि नितीश फॅक्टर. आता राज्यातलं जर पाहायचं गेलं तर भारतीय जनता पक्ष बहुमतापासून फक्त डझनभर आमदार दूर असेल आणि त्यात त्यांना साथ आहे शिंदे टोळीची, अजित पवार टोळीची. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काही कुठे धोका आहे असं वातावरण सध्या तरी नाही. मग हे स्वर का बदलले? तर त्याचा रोख जातो दिल्लीच्या दिशेने. लक्षात घ्या, दिल्लीमध्ये जादुई आकड्यापासून भारतीय जनता पक्ष खूप दूर आहे. तिथे नायडू आणि नितीश, ना आणि नी हे दोघे ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षावर दबाव तयार करून आहेत तो दबाव पाहता आणि भविष्यात या दोनही पक्षांचं, म्हणजे हे दोनही पक्ष कधीही भारतीय जनता पक्षाच्या NDAचा भाग नव्हते, लक्षात घ्या. या दोनही पक्षांचं कधीही भारतीय जनता पक्षाला झटका मिळू शकतो. अगदी तुम्हाला साधं उदाहरण द्यायचं झालं तर नितीश कुमारांनी अगदी 2-3 दिवसांपूर्वी बिहार इलेक्शन्सच्या, बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाईट म्हणजे वीज आणि पाणी मोफतच्या घोषणा केल्या. 125 युनिट पर्यंत वीज मोफतच्या घोषणा करून टाकल्या. खरं तर भारतीय जनता पक्ष या घोषणा नरेंद्र मोदींच्या त्या सभेमध्ये करणार होतं, पण त्या अगोदरच भारतीय जनता पक्षाला ते क्रेडिट देण्या अगोदरच नितीश कुमारांनी ही घोषणा करून देखील टाकली. किती यांच्यामधून ते सलोख्याचे संबंध आहेत हे इथून स्पष्ट होतं. नितीश कुमार केव्हाही राष्ट्रीय जनता दलाबरोबर जाऊ शकतात, विशेषतः निवडणुकांनंतर. जर नितीश कुमारांचा पक्ष हा मोठा झाला आणि राष्ट्रीय जनता दल त्याच्यापेक्षा थोडं लहान झालं तर ही युती तर 100% शक्य आहे. नितीश कुमार स्वतःचा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्यानंतर त्यांचा पक्ष तेवढा वाढू शकत नाही हे त्यांना माहिती आहे, चांगलं माहिती आहे, कारण भाजपाबरोबर गेल्यानंतर त्यांचा जनाधार घटतो, हे लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांनी पाहिलेलं आहे. अगदी तसंच आंध्रामध्ये आहे. रामविलासांच्या पक्षाचं मला आता मी सांगू शकत नाही, पण नितीश आणि नायडू या दोन नेत्यांनी यांचं जीणं मुश्किल करून ठेवलं आहे केंद्रामध्ये.
त्यामुळे या परिस्थितीमध्ये शिवसेनेसारखा आपला जुना मित्रपक्ष, हे कधीही भरोशाचे नव्हते, आपला जुना मित्रपक्ष आपण पुन्हा आपल्या सोबत घ्यावा. या मित्रपक्षाकडे 9 आहेत. बघा, मी आता काही मतं तुम्हाला हिंदी पत्रकारांची आणि हिंदी विश्लेषकांची सांगतो. याच्यामध्ये मी माझं सध्या तरी कुठलंही ज्ञान घालत नाही. हिंदी पत्रकारांप्रमाणे, हिंदी विश्लेषकांप्रमाणे, विशेषतः राजकीय विश्लेषकांप्रमाणे शिवसेनेची आता होऊ घातलेली केस, सुप्रीम कोर्टातली केस आणि या सगळ्या प्रसंगांना एक विशेषतः याचं टायमिंग तुम्ही पहा. शिवसेना पुन्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे, उद्धव साहेबांकडे जाऊ शकते. सारे आमदार, सारे खासदार पुन्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे जाऊ शकतात. त्यांची मुख्य कमान ही म्हणजे आता शिवसेनेचे 9 आणि या शिंदे टोळीकडे असलेले 7, अशा प्रकारे 16 खासदारांचं बळ हे पुन्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे जाऊ शकतं. ते आमदार आणि शिवसेनेचे आमदार एकत्रित करून सारेच्या सारे पुन्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे जाऊ शकतात आणि एकत्रितपणे या आमदारांचं बळ या खासदारांचं बळ केंद्रामध्ये एनडीएच्या गव्हर्नमेंटला मिळावं, अशा प्रकारचं विश्लेषण हिंदी पत्रकार करतात. खरं काय, खोटं काय, या सगळ्या गोष्टींवर मी आता तरी उत्तर देणार नाही. या क्षणाला मला कुठलंही उत्तर द्यायचं नाही. हे त्यांचं विश्लेषण आहे, आपण त्यांच्या विश्लेषणाचा मान ठेवला. त्यांना नेमकं या सगळ्यातनं काय वाटतं? महाराष्ट्रातल्या परिस्थितीला पाहून सध्याच्या घडीला मला याच्यात कुठेही दुरान्वय म्हणजे असा काही संबंध दिसत नाही. पण तरी सुद्धा हे अशा प्रकारे एकनाथ शिंदेंचा गट संपवण्याची, एकनाथ शिंदेंसकट अनेक गोष्टी यातून स्पष्ट होतात. आता ह्या बेभरोशी लोकांना सोबत ठेवायचं, डुप्लिकेटला सोबत ठेवायचं की ओरिजिनलला सोबत ठेवायचं, अशा प्रकारच्या गर्तेमध्ये भारतीय जनता पक्ष असू शकतो, या शक्यता नाकारता येत नाही असं हिंदी विश्लेषकांचं मत आहे.